नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे commerce marathi यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज व्यवस्थापन तत्वांचे महत्त्व बघणार आहोत. आपण बघणार आहोत की व्यवस्थापनाचं तत्व आपण का अभ्यास करतो, नेमकं काय महत्त्व आहे याचा अभ्यास करण्याचं. तर व्यवस्थापनाच्या तत्वांच्या स्वरूपावर केलेल्या चर्चेनंतर असे म्हणत आहे. तर हा दुसरा पार्ट आहे या व्हिडिओ ह्या चॅप्टरचा. तर आपण जो काही मागील पार्ट होता तो बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन बघू शकतात. तर आपण त्याच्यामध्ये स्वरूपांवर चर्चा केली होती, तत्वांच्या स्वरूपावर चर्चा केली होती आणि त्या चर्चा केल्यानंतर व्यवस्थापनाची तत्वे आपल्याला समजलं की व्यवस्थापनाची जी काही तत्वे आहेत ते सर्वत्र लागू पडतात. पुन्हा पुन्हा निर्माण होणाऱ्या समस्यांवर पूर्वनियोजित उपाय योजनेच्या स्वरूपात ती असतात. म्हणजे काय पूर्वनियोजित म्हणजे काय, काही बघा काही काही समस्या ज्या असतात त्या प्रत्येक वेळेस येत असतात आणि त्या प्रत्येक वेळेस येतात म्हणजे कायम कायम त्या समस्या येत असतात आणि त्या समस्यांच्या पूर्वनियोजित ती असतात. म्हणजे काही एक नियोजन करून ठेवलेलं असतं किंवा उपाययोजनेच्या स्वरूपात ती असतात. ही तत्वे व्यवस्थापकाला मार्गदर्शन करतात, म्हणून व्यवस्थापकाला त्याची माहिती असणे आवश्यक असते. तर हे जे काही की मार्गदर्शन करत असतात, हे व्यवस्थापकाला मार्गदर्शन करतात असतात आणि या मार्गदर्शन तत्वांची किंवा व्यवस्थापन तत्वांची माहिती ही व्यवस्थापकाला असणं गरजेचं आहे. सर्व प्रकारच्या संघटना व सामूहिक कार्यांमध्ये संघटनेच्या स्वरूप, आकार आणि आवश्यकतेनुसार या तत्वांचा वापर करावा. बघा, तर प्रत्येक संघटनांनी याच्या स्वरूपावरून, त्याच्या आकारावरून आणि आवश्यकतेनुसार या तत्वांचा वापर करावा. या तत्वांची चाचणी केलेली असते, हे टेस्टेड असतात, वर्ल्ड वाईडमध्ये जगभरामध्ये बरीच वर्ष ही म्हणजे वापरलेली असतात. म्हणूनच खालील तथ्यांच्या आधारे व्यवस्थापनाचे महत्त्व अभ्यासणे आवश्यक आहेत. तर सर्वात पहिलं म्हणजे काय तथ्य, तर सर्वात पहिलं आहेत आपल्या पुढं व्यवस्थापकामध्ये उपयुक्त जाणीव निर्माण करते. बघा, व्यवस्थापक म्हणजेच काय, व्यवस्थापकामध्ये उपयुक्त जाणीव निर्माण करते म्हणजेच काय की जी काही व्यवस्थापक आहे त्याला आपली संघटना समजण्यास ती चांगल्या पद्धतीने समजण्यामध्ये, त्या गोष्टीबद्दल विस्तारमध्ये समजण्यासाठी किंवा संघटनेबद्दल चांगली म्हणजे योग्य ती माहिती घेण्यासाठी या तत्वांचा आपल्याला वापर होत असतो. व्यवस्थापन संघटना समजण्यास व्यवस्थापकाच्या स्थापनाच्या तत्वांची मदत होते. या तत्वांच्या अभ्यासामुळे परिस्थिती आणि समस्यांचे आकलन वाढविण्यास मदत होते. त्याचबरोबर समस्यांचे निवारण करण्यास आणि परिस्थिती हाताळण्यास व्यवस्थापकास मदत होते. तर परिस्थिती हाताळण्यासाठी आणि जी काही समस्या असेल त्या सोडवण्यासाठी या तत्वांचा वापर केला जातो. मार्गदर्शन करतात, म्हणजे काय करतात, उपयुक्त जाणीवही निर्माण करतात आणि जे काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आकलन करतात आणि आकलनही वाढविल्यानंतर हे काय करत असतात की त्या निवारण करण्यासाठी, त्या सोडविण्यासाठी, त्या परिस्थिती हाताळण्यासाठी व्यवस्थापकास मदत करतात. ही तत्वे विविध व्यावसायिक लोकांच्या अनुभवाचा परिणाम आहेत. विविध केलेले लोकांनी काही व्यावसायिक लोकांनी मोठ्या प्रमाणात म्हणजे त्यांच्या अनुभवाचा हा परिणाम आहे. त्यांनी ह्या गोष्टी अनुभवल्या आणि नंतर त्यांचं टेस्ट झाली, म्हणजे काही जगभरामध्ये बरीच वर्ष त्यांची टेस्ट केली गेली की ह्या खरंच म्हणजे या गोष्टी खरंच याच्या म्हणजे खरंच रियालिटीमध्ये अशी आहे का, हे तत्व आहे का, हे सिद्धांत त्याच्यानंतर हे प्रूफ झाले आणि नंतरच आपल्यापर्यंत किंवा आपण ते वापरतोय, आपण त्याचा अभ्यास हा ह्याच्यामध्ये करत आहोत. इथं ते विविध व्यावसायिक लोकांच्या अनुभवाचा परिणाम आहे. भिन्न परिस्थिती कशा पद्धतीने हाताळावी हे समजण्याच्या तत्वांचा उपयोग होतो. भिन्न परिस्थिती, वेगवेगळी परिस्थिती असते, कशा पद्धतीने हाताळावी, कशा पद्धतीने ते सामोरे जावं ही समजण्याच्या तत्वांचा उपयोग होतो. अशा प्रकारे योग्य वेळी मिळालेल्या मार्गदर्शनामुळे संसाधनांचा अपव्यय कमी होऊन, म्हणजे काय की जे काही संसाधनं असेल, जे काही म्हणजे संसाधन असेल, यंत्रसामग्री असेल, मनुष्यबळ असेल, हे जे काही संसाधने असेल यांचा अपव्यय होऊन कमी होऊन किंवा अपव्यय न होऊन अपेक्षित ध्येय प्राप्ती करणे शक्य होते. जे काही आपल्याला ध्येय प्राप्त करायचं असेल आपल्या कंपनीला, आपल्या संघटनेला, ते संघटने ते काही ध्येय प्राप्ती होत असते. दुसरं म्हणजे संसाधनाच्या प्रभावी वापरास मदत. बघा, संसाधनं महत्त्वाचे असतात प्रत्येक बिझनेसमध्ये, प्रत्येक संघटनेमध्ये जर आपण बघितलं संसाधनं सर्वात महत्त्वाचा भाग असतो. संसाधन म्हणजे प्रत्येक संघटनेत दोन प्रकारचे संसाधने वापरले जातात, म्हणजेच भौतिक संसाधने आणि दुसरं असतं मानवी संसाधने. भौतिक संसाधनामध्ये मग साहित्य असेल, पैसा असेल इत्यादी गोष्टी येत असतात. आणि त्या मनुष्य म्हणजे मानवी संसाधने म्हणजेच काय, मनुष्यबळ. या संसाधनाचा पर्याप्त वापर करून त्यांच्या पयावर नियंत्रण ठेवून या संसाधनामध्ये योग्य संतुलन राखणे हे व्यवस्थापनाचे मूलभूत कार्य आहे. की जी काही संसाधन पर्याप्त वापर करून मनुष्यबळ असेल आणि यंत्रसामग्री असेल किंवा मग जे काही आपलं संसाधन आहे त्याचा पर्याप्त वापर करून अपव्ययावर नियंत्रण ठेवून, म्हणजे काय, म्हणजे त्याचा झीज न होऊ याच्यावर नियंत्रण ठेवून संसाधनामध्ये योग्य संतुलन राखणे हे व्यवस्थापनाचे मूलभूत कार्य आहे. तत्वांचा आणि तंत्राचा वापर करून व्यवस्थापन कामकाजात शिस्त आणते आणि निरोगी वातावरण निर्माण करते. तर तत्वांचा आणि तंत्रांचा, तत्व असतात आणि तंत्र असतात, तंत्रांचा वापर करून व्यवस्थापन कामकाजात शिस्त आणते आणि निरोगी वातावरण निर्माण करते. यामुळे व्यवस्थापन व कर्मचारी यांच्यात सलोख्याचे संबंध निर्माण होतात आणि कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढते. बघा, ज्यावेळेस सलोख्याचं वातावरण निर्माण होत असतं कोणत्याही कंपनीमध्ये, त्याच्या कर्मचाऱ्यामध्ये आणि व्यवस्थापनामध्ये, तर त्यावेळेस त्यांची जी काही कार्यक्षमता असते, कार्यक्षमतामध्ये वाढ होत असते, वाढते. तसेच प्रशासन प्रभावी होते, कार्यक्षमतात वाढ होते आणि काय होतं, प्रशासन प्रभावी होत असतं.
उदाहरणार्थ, प्रमाणित साधने व यंत्राच्या वापरामुळे दर्जा व उत्पादकता वाढण्यास मदत होते. तसेच मानवी संसाधनांची कार्यक्षमताही वाढते. मानवी संसाधन असते म्हणजे काय की जे काही मनुष्यबळ असेल, जे काही कर्मचारी असेल, त्यांची कार्यक्षमताही वाढत असते. तिसरं म्हणजे शास्त्रीय निर्णय. व्यवसाय संघटनेत पद्धतशीर किंवा संतुलित निर्णय म्हणजे शास्त्रीय निर्णय होय. व्यवसाय संघटनेमध्ये पद्धतशीर किंवा संतुलित निर्णय म्हणजेच काय? शास्त्रीय निर्णय होय. तत्वे एखादी गंभीर परिस्थिती कुशलतेने हाताळण्यास मदत करतात. म्हणजे काय, तत्वे काय करतात? एखादी गंभीर परिस्थिती असते ती काय करते? कुशलतेने हाताळण्यास मदत करतात. अन्यथा व्यवस्थापकाला सतत चुका आणि त्यातून शिका आणि शिका या पद्धतीचा वापर करणे बंधनकारक झाले असते. लक्षात घ्या की प्रत्येक म्हणजे बहुतेक वेळा जो काही व्यवस्थापक असतो त्या व्यवस्थापकाला तो व्यवस्थापक चुकतो आणि त्याच्यातूनही शिकतो. म्हणजेच काय की चुका करतो आणि नंतर त्याच्यातून शिकतो. तर म्हणायचं काय आहे, सांगायचं काय आहे की ज्यावेळेस आपण त्या शास्त्रीय म्हणजे ज्यावेळेस आपण तत्वांचा वापर करू तर त्या तत्वांमध्ये त्याचा ऑलरेडीच काय केलेलं असेल की आपल्याला उपाय दिलेला असेल आणि आपल्याला त्या चुका करण्याची किंवा चुका होणार नाही आणि डायरेक्ट आपण त्या त्या गोष्टींना अप्लाय करून चुका आणि शिका या जे हे बंधनं आहेत आपलं, त्या बंधनापासून आपण सुटून जाऊ. तर हे सांगितलेले आहे. विविध व्यवस्थापन तत्वांच्या वापरामुळे एखाद्या परिस्थितीचे विश्लेषण कसे करावे, विविध पर्याय व त्यांचे परिणाम कसे शोधावे याची कल्पना येते. बघा, तर वेगवेगळ्या जे काही आहे तत्वांमुळे, विविध व्यवस्थापन तत्वां वापरामुळे एखाद्या परिस्थितीचे विश्लेषण कसे करावे, म्हणजे त्याचे विश्लेषण कसं करावं आणि त्याच्या परिणाम कसे शोधावे, पर्याय व त्याचे परिणाम कसे शोधावेत याची कल्पना येते. सामाजिक जबाबदारीची जाणीव. सामाजिक जबाबदारीची जाणीव म्हणजे काय की प्रत्येक जी संघटना असते त्याची काहीतरी सामाजिक जबाबदारीही असते. आणि बघा, लक्षात असू द्या, ही जी काही तत्वे आहेत ती फक्त संघटनेपुरतीच मर्यादित नसून ती समाजाप्रतीही बनलेली असते की एक संघटनाचं काय काय देणं आहेत हेही त्या तत्वामुळे आपल्याला कळत असतं. तर बघू काय सांगितलेलं आहे तिथं. संघटनेच्या प्रत्येक पैलूवर व्यवस्थापनाची तत्वे आधारित असतात. ही तत्वे केवळ साधने प्रभावीपणे हाताळण्याच्या दृष्टिकोनातून विकसित केलेली नाहीत, तर व्यवसायाची समाजाप्रती असणारी जबाबदारी समजून घेण्यासाठी उपयोगी पडतात.
म्हणजेच काय की समाजाप्रती काहीतरी जिम्मेदारी आहेत, जबाबदारी आहेत आणि ह्या जबाबदारी समजवून देण्याचं काम हे महत्त्वाचे हे तत्वे आपल्याला करत असतात, मार्गदर्शन हे करत असतात व्यवस्थापकाला, ज्यामुळे ते वाजवी किमतीत दर्जेदार उत्पादन देणे, बाजारातील कृत्रिम मक्तेदारी टाळणे, वाजवी स्पर्धा, योग्य मोबदला, वातावरणातील बदल, कामाची सुयोग्य जागा, मानक साधने, यंत्रणा इत्यादी गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकतात. तर कोणकोणती गोष्ट आहे? बाजारातील कृत्रिम मक्तेदारी टाळणे म्हणजे काय? बाजारात होणारी कृत्रिम मक्तेदारी टाळणे, वाजवी स्पर्धा, योग्य मोबदला म्हणजे काय? योग्य मोबदला देणे, वातावरणातील बदल, कर्मचाऱ्यांची सुयोग्य जागा, हे जे काही समाजाप्रती असणारे जे काही गोष्टी आहेत त्याही आपल्याला व्यवस्थापनाच्या तत्वेमध्ये सांगतं की मार्गदर्शन करतं यांच्याबद्दलही. संशोधन आणि विकास प्रोत्साहन, बघा R&D म्हणतो आपण त्याला, का प्रत्येक बिझनेसमध्ये संशोधन आणि विकास महत्त्वाचं असतं. मग फक्त कोण म्हणजे काही विशिष्ट का व्यवस्थासाठीच नसेल संशोधन आणि विकास, तर प्रत्येक बिझनेसमध्ये हे असतं, संघटनेमध्ये असतं की संशोधन आणि विकास. त्यास प्रोत्साहन देण्याचं काम जे आहे ते हे व्यवस्थापनाची तत्वे करत असतात. ते कसं? तर व्यवस्थापनाची तत्वे गतिमान आहेत. व्यवस्थापनाची तत्वे काय आहेत? गतिमान आहेत. त्यांचे स्वरूप व्यवसाय जगातील बदलानुसार बदलत जाते. संघ परिस्थितीला अनुसरून काळाच्या ओघात ती विकसित केली गेली. व्यवस्थापना म्हणजे काय? काळाच्या ओघात ही तयार केली गेलेली आहेत, विकसित केली गेलेली आहेत. व्यवस्थापकांना त्यात सतत सुधारणा करता येते. व्यवस्थापकाकडून कामाच्या ठिकाणी नवीन प्रवाह हे आपोआप स्वीकारले जातात. या मार्गदर्शन तत्वामुळे व्यवस्थापनास वापरलेले तत्वे व त्याचा होणारा अपेक्षित परिणाम त्याची संतुलन करता येते. व्यवस्थापकाला निर्णय घेण्यासाठी स्वातंत्र्य असल्याने तो गरज भाग पडल्यास परिस्थितीनुसार या तत्वामध्ये बदल करू शकतो. संशोधन व विकासाप्रतीचा वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी तसेच संघटनेच्या वाढ व विकास या या परीक्षणांचा उपयोग होतो. म्हणजेच काय की संशोधन आणि विकासामध्येही आपल्याला जे काही आहेत व्यवस्थापनाची तत्वे ही मदत करत असतात. उदाहरणार्थ संशोधन व विकास विभागात उत्पादन, वित्त, विपणन, मानव संसाधन इत्यादी क्षेत्रात नवीन तंत्रे शोधण्यासाठी सतत कार्यरत असतो. समन्वय आणि नियंत्रणास मदत.
व्यवस्थापनाची तत्वे योग्य समन्वय साधण्यास व नियंत्रण करण्यास मार्गदर्शक ठरतात. वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये समन्वय व सहकाराची भावना निर्माण करणे खूप आव्हानात्मक आहे व्यवस्थापनासाठी. आणि जे काही आव्हानात्मक आहेत म्हणजे काय, वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे समन्वय म्हणजे या समन्वय म्हणजे काय, समन्वय सहकार्याची भावना निर्माण करणे खूप आव्हानात्मक आहेत. व्यवस्थापकासाठी कर्मचाऱ्यांच्या कामगिरीवर नियंत्रण ठेवणे खूप अवघड आहे काम आहे. समन्वय व नियंत्रण व्यवस्थापन करत असताना व्यवस्थापनाची तत्त्वे योग्य प्रणाली निर्माण करतात. जे काही समन्वय आणि नियंत्रण असेल त्याच्यामध्येही आपल्याला काय करत असतं, नियंत्रणामध्ये नियंत्रण ठेवण्यामध्ये असेल त्याच्यामध्येही आपल्याला जे काही व्यवस्थापनाची तत्त्वे आहेत ती मदत करत असतात. हे आपल्याला इथं समजून सांगितलेले आहे. त्यानंतर सातवं आणि लास्ट येतं वस्तुनिष्ठ भूमिका घेण्यास मदत. वस्तुनिष्ठ भूमिका घेण्यास मदत म्हणजेच काय आणि हे कसं काम करतं आपल्यामध्ये? व्यवस्थापनाच्या विविध तत्वांच्या आधारे वस्तुनिष्ठ दृष्टिकोन विकसित करता येतो. वस्तुनिष्ठ दृष्टिकोन विकसित करता येतो. व्यवस्थापकाला व्यवस्थापनाच्या संधी ओळखता येतात, तसेच व्यवस्थापनामध्ये मूळ कारण शोधून त्यावर योग्य ती उपाययोजना करता येते. यामुळे व्यवस्थापकाच्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो. वस्तुनिष्ठ, वस्तूबद्दल निष्ठ होऊन दृष्टिकोन विकसित करण्यात येतो. व्यवस्थापकाला व्यवसायाच्या संधी ओळखता येतात. व्यवस्थापकाला व्यवसायाच्या संधी असतात. व्यवसायाच्या संधी म्हणजेच काय, काही अपॉर्च्युनिटीज असतात, काही संधी असतात आणि त्या संधी अपॉर्च्युनिटीज ओळखण्यास आपल्याला ही व्यवस्थापनाची तत्वे जी काही आहेत ती मदत करत असतात. तसेच समस्यांचे मूळ कारण शोधून त्यावर योग्य ती उपाययोजना करता येते. यामुळे व्यवस्थापकाला त्याच्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो. तर आपल्याला कळेल असेल की कशा पद्धतीने म्हणजे एक आत्मविश्वास त्याच्यामध्ये निर्माण होत असतो. तर वस्तुनिष्ठ भूमिका घेण्यासही आपल्याला जी काही आहेत व्यवस्थापनाची तत्वे मदत करत असतात. तर आपण बघितलं व्यवस्थापन तत्वांचे 7 महत्त्व का व्यवस्थापन तत्व आपण शिकतो आहे. तर धन्यवाद. आपण पुढं जाणून घेणार आहोत काही नियम, काही तत्व, काही सिद्धांत. तर भेटू लवकरच.